नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज ना लहान मुलांच्या आवडीचे मुरमुऱ्यांचे लाडू बनवणार आहे. मुरमुऱ्यांचे लाडू बनवायला लागणारे साहित्य, ह्या मुरमुऱ्या घेतल्यात, हा चिकीचा गूळ घेतलाय कापून, हे तीळ घेतलेत भाजून, शेंगदाणे भाजून त्यांना कुटून घेतले आहेत, हे तूप घेतलंय, जायफळ एलाचीची पावडर आणि हे खायचे कलर. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ही बघा, मी कढई तापत ठेवली आहे गॅसवर. आता याच्यात मी थोडंसं तूप टाकते, एकदम थोडं टाकले. कढईत मी तूप टाकलंय आणि हा चिकीचा गूळ टाकते मी. हा कापून घेतलाय. कधी पण लाडू बनवायला चिकीचाच गूळ वापरायचं, नाहीतर तुम्ही दुसरा गूळ घ्याल ना तर आपले लाडू वळणार नाही. जोपर्यंत गूळ आपला वितळत नाही ना तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. आणि भांडं, कढई, टोप हे असं मोठंच घ्यायचं आहे. आपण छोटं घेतलं ना तर त्याच्यात आपल्याला लाया मिक्स करा. हे गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आणि मुरमुरे ना तुम्ही काय म्हणताय, आम्ही आमच्या ह्याच्यात लाया म्हणतोय, कुरमुळे म्हणतोय, तुमच्या ह्याच्यात काय म्हणताय तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. पूर्ण आपला गूळ वितळलेला आहे आणि त्याला बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला गूळ झालेला आहे. बघू शकता, गुळाचा पाक आपला तयार झालेला आहे. आता याच्यात ना आपल्याला 1 चमच भाजलेली तीळ टाकायचे आणि हे शेंगदाणे जाडसर असं कुटून घेतलेले आहेत, हे 2 चमच टाकायचे. जायफळ, एलाची पावडर चिमूटभर टाकायची आणि हे परत आपल्याला ढवळून घ्यायचे. आता हे आपल्या मुरमुऱ्या याच्यात टाकायचे आहेत. ह्या मुरमुऱ्या मी चांगल्या साफ करून घेतलेल्या आहेत, चाळणीने चाळून घेतलेल्या आहेत. म्हणजे याच्यात काही घाण वगैरे असले किंवा माती वगैरे असले तर ते निघून जाते चाळणीने चाळल्यावर. जेवढा आपला गुळाचा पाक असते ना तेवढे आपल्याला हे मुरमुऱ्या टाकायचे आहेत, थोड्या थोड्या करून, एकदम अशा जास्त ओतायचे नाही, कसं आपल्याला अंदाज नाही भेटत, असं थोडे थोडे करून टाकायचे. जेवढे आपल्या गुळाच्या पाकात मिक्स होतील तेवढेच आपल्याला घ्यायचे आहेत आणि याला आता मिक्स करून घ्यायचे.
हे अजून थोड्या मी त्याच्यात टाकते आणि गॅस बारीकच ठेवलेली आहे, फास्ट नाही करायचं, म्हणजे आपल्या मुरमुऱ्या करपणार नाही. बारीकच स्लोच ठेवायचे. हे सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे आता झालेलं आहे लाडू वळासारखा. ह्यांना आता आपण काढून घेऊ. गॅस बंद करायचे. मोठ्या भांड्यात किंवा मोठ्या परातीत, ताटात काढू शकता तुम्ही. हे बघा, मी एक परात घेतला आहे, त्याच्यात मी हे मुरमुरे आपल्या सगळ्या काढून घेते. हे आता जर आपल्याला थंड करायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन ह्यांना वळायला, लाडू वळायला घ्यायचे आहे. असा पाणी लावायचं थोडंसं आणि जेवढ्या आकाराचे आपल्याला लाडू पाहिजेत असतील तसे आपल्याला आपण वळू शकते, छोटे मोठे. हे बघा, पाक थंड झाला तर आपल्याला लाडू वळता येणार नाही. गरम आहे तर आपण लाडू वळू शकता, म्हणून फटाफट आपल्याला लाडू वळायचे आहेत. जसे कोणत्या आकाराचे मोठे छोटे तुम्हाला करायचे असतील तसे करू शकता तुम्ही. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. या प्रकारचे हे सगळे लाडू झालेले आहेत. आता मी कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यात थोडा तूप घालते, जेणेकरून आपले गूळ चिपकला नाही पाहिजे. आणि हे गूळ वितळायला टाकते. तर याच्यापासून आपण खायचं कलर वापरून कलरफुल लाडू बनवू. कलरफुल लाडू बनवल्यावर लहान मुलांना खूप आवडतात.
गूळ वितळलेला आहे, बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, माझ्या नातवांना कलरफुल लाडू खूप आवडतात. कोणी सांगते ही ग्रीन दे, कोणी सांगते लाल दे. तुम्हाला कलर नसेल आवडत तर तुम्ही तसे पण बनवू शकता. हे बघा, ग्रीन कलर घेतला आहे, त्याच्यात आता मी मिक्स करते. कलर टाकलाय त्याचा गुळाचा पाक आपला ग्रीन झालेला आहे. ग्रीन लाडू माझ्या मुलांना खूप आवडते, नातवांना. आजी कलरचे लाडू दे आम्हाला, लाल दे, ग्रीन दे, असं त्यांची भांडणं चाललेली असतात. म्हणून मी कलरचे करायला घेतले. आता आपल्याला याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, 1 चमचा तीळ घालायचे आहेत आणि जरा ढवळून घ्यायचं. चला आता याच्यात आपण मुरमुरे टाकून घेऊ. गॅस जरा कमी करायची आहे. सगळी करून आपण मिश्रण हा एक करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळं गूळ आपलं मुरमुऱ्यांना लागलं पाहिजे. बघा कसं छान कलर आलाय मुरमुऱ्यांच्या लाडूला आपल्या. हे बघा, मस्तपैकी ग्रीन झालेलं आहे. आता हे आपल्याला परातीत काढून घ्यायचंय. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण सगळं काढून घेते. हे असं थंड करायला जरा थोडंच थंड करायचं आहे, जास्त नाही आपल्याला. कसं जसं थंड होईल तसं ते मिश्रण आपलं कडक होऊन जाते. हाताला पाणी लावून फटाफट लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. चला आता आपण पटापटा लाडू वळून घेऊ. पाणी हाताला लावलंय मी आणि लाडू वळायला घेते.
हे बघा, अशाच प्रकारचे मी सगळे लाडू वळून घेते. हे बघा, हे बघा, आपले ग्रीन लाडू पण तयार झालेले आहेत. हे बघा, मुरमुऱ्यांचे लाडू तयार. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.